नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीमध्ये आज आपण पाहणार आहोत की एस सी कॅटेगरीमध्ये साधारणतः cut off हा कितीपर्यंत येऊ शकतो. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एस सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठीच बनवलेला आहे, त्यामुळं इतर कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ नाही बघितला तरीसुद्धा चालेल. विद्यार्थी मित्रांनो बघा, एस सी कॅटेगरीमध्ये एकूण विद्यार्थ्यांची संख्या आहे एकतीस हजार सहाशे एकवीस. यापैकी जे अभियोग्यताधारक पुरुषांची संख्या आहे ती आहे बारा हजार चारशे सदोतीस आणि महिलांची संख्या आहे एकोणवीस हजार एकशे चौऱ्याऐंशी. म्हणजे या ठिकाणी जर आपण बघितलं तर साधारणतः महिलांची संख्या ही जास्त आहे. त्यामुळं एस सी कॅटेगरीमध्ये सर्वाधिक कॉम्पिटिशन जर कोण्या प्रवर्गामध्ये असेल तर ती महिलांमध्ये असणार आहे. महिला आरक्षणाचा फायदा घेणाऱ्या सर्व महिलांसाठी ही एक निश्चितच चिंतादायक बाब असू शकते. इतर कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर ओबीसी कॅटेगरीमध्ये सुद्धा महिलांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त आहे, त्यामुळे महिलांमध्ये जी कॉम्पिटिशन आहे ती या ठिकाणी आपल्याला जास्त असल्याचे दिसून येते. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे काय की यामध्ये शंभरपेक्षा मार्क कमी असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे वीस हजार आठशे अडुसष्ट. आता एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? एकतीस हजार सहाशे एकवीस आणि शंभरपेक्षा कमी मार्क असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? ढोबळमानानं आपण वीस हजार आठशे, साधारणतः आपण वीसच हजार कन्सिडर करूया. एकतीस हजारामधून जर वीस हजार गेले तर राहिले किती विद्यार्थी? अकरा हजार. या अकरा हजार विद्यार्थ्यांमध्ये खरी कॉम्पिटिशन आहे. आता आपण एस सी कॅटेगरीचा रिझर्वेशनचा जर विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर ते साधारणतः तेरा टक्के इतके आहे. तेरा टक्क्याचा जर विचार केला, जर दहा हजार जागा आल्या तर दहा हजार जागांसाठी त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की जर तेरा टक्के आपण हिशोब केला तर साधारणतः तेराशे जागा ह्या एस सी कॅटेगरीमध्ये भरल्या जातील. त्यापैकी तेहतीस टक्के रिझर्वेशन हे महिलांना मिळेल. पैकी जे पुरुष आहेत तर त्यांच्याही जागेवरती महिलांची नियुक्ती ही होऊ शकते. आता अशा परिस्थितीमध्ये जे उर्वरित अकरा हजार विद्यार्थी आहेत की ज्यांना शंभरपेक्षा जास्त मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांची संख्या मी ढोबळमानाने सांगितलेली बघा, टेंटेटिव्ह अकरा हजार एवढी आहे, म्हणजे दहा हजार सातशे त्रेपन्न ह्या खरा आकडा आहे. ह्या दहा हजार सातशे त्रेपन्न विद्यार्थ्यांपैकी एकशे तीसपेक्षा जास्त मार्क असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे तर अकराशे पंच्याहत्तर. म्हणजे शंभर ते एकशे तीस ह्या दरम्यान आपल्याला जर बघायचं गेलं तर विद्यार्थी मित्रांनो नऊ हजार विद्यार्थी आहेत. ह्या नऊ विद्या नऊ हजार विद्यार्थ्यांमध्ये खरी एकदम टफ कॉम्पिटिशन ही असणार आहे. त्यामध्ये सुद्धा महिलांची संख्याच ही जास्त आहे. त्यामुळं हे एकशे दहा ते एकशे माफ करा शंभर ते एकशे तीस ह्या रेंजमध्ये जेवढे काही पुरुष अभियोग्यता धारक आहेत त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी असणार आहे. म्हणजे जर समजा महिलांचा cut off हा एकशे चौदा लागला तर पुरुषांचा cut off हा एकशे अकरा एकशे दहापर्यंत सुद्धा येण्याची शक्यता आहे. बघा पुढे एकशे पन्नासपेक्षा जास्त मार्क असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? एकशे त्रेचाळीस. आता इतर कॅटेगरीमध्ये नेमकं काय होतं, जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला जास्त मार्क असले तर त्यांचं जे सिलेक्शन आहे ते ओपन कॅटेगरीमध्ये होऊ शकते. परंतु बहुतांश वेळा असं बघितलेलं गेलेलं आहे की कुठल्याही आस्थापनेमध्ये, कुठल्याही सरकारी शाळेमध्ये किंवा संस्थेच्या शाळेमध्ये एस सी आणि एस टी कॅन्डिडेट घेणं हे संस्थेला बंधनकारक असतं. शक्यतोवर एस सी कॅटेगरीमधील उमेदवार हा ओपन कॅटेगरीमध्ये फार जास्त वेळा सिलेक्ट होताना आपल्याला दिसत नाही. परंतु दिलेल्या प्राधान्यक्रमापैकी जर समजा एखाद्या शाळेवरती एस सी कॅटेगरीची जागा नसेल तर त्या ठिकाणी ओपनची जागा आहे, एक ओ बी सीची जागा आहे आणि समजा एखादी एस टी कॅटेगरीची जागा आहे, ठीक आहे. अशा परिस्थितीमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याने प्राधान्यक्रम दिलेला असेल एस सी कॅटेगरीमधल्या आणि त्या विद्यार्थ्याला जर मार्क जास्त असतील तर शंभर टक्के एस सी कॅटेगरीमधील मुलाचं सिलेक्शन हे ओपनमध्ये सुद्धा होऊ शकतं. ठीक आहे. आता बघा, पुढील प्रश्न आपण बघूयात की सर्वाधिक कॉम्पिटिशन ही कशामध्ये आहे शैक्षणिक अर्हतेनुसार आणि कमी कॉम्पिटिशन कुणामध्ये आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, B A D Ed pass असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जर आपण बघितली तर त्यामध्ये अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा फक्त फर्स्ट पेपर हा पास आहे परंतु सेकंड पेपर ते पास नाही आहेत. हजारो विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा सेकंड पेपर पास आहे परंतु त्यांचा पहिला पेपर पास नाही आहे. अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा पहिला पेपरसुद्धा पास आहे आणि सेकंड पेपरसुद्धा पास आहे. काही विद्यार्थ्यांचं बी ए डी एड आहे तर काही विद्यार्थ्यांचं B S C D Ed आहे. ठीक आहे, B S C D Ed आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं B S C D Ed असेल आणि त्यांचं जर सेकंड पेपर पास असेल तर त्यांना लागण्याचे चान्सेस हे जास्त आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, B S C D Ed असेल आणि सेकंड पेपर पास असतील तर त्यांना लागण्याचे चान्सेस जास्त आहेत. दुसरं, ज्यांचं बी ए डी एड आहे, ठीक आहे, ज्यांचा फर्स्ट आणि सेकंड पेपर दोन्हीही पास आहेत, त्यांचे मार्क्स कमी आहेत, मग ते महिला रिझर्वेशनचा फायदा घेणाऱ्या ताई असतील किंवा मग पुरुष असतील तर त्या ठिकाणी त्यांचाही अगदी कमी स्कोअरवरती सिलेक्शन होऊ शकतं. म्हणजे जर त्यांचे मार्क्स हे शंभर ते एकशे तीसच्या दरम्यान जरी असतील, कुठल्या विद्यार्थ्यांचं, ज्यांचं B A D Ed first आणि सेकंड पेपर पास आहे किंवा दोनपैकी एखादा पेपर पास आहे, अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन शंभर ते एकशे तीस कॅटेगरीमध्ये सुद्धा असेल तरीसुद्धा त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. आता बघा, हे जे उर्वरित अकराशे पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत की ज्यांना एकशे तीसपेक्षा जास्त मार्क आहेत, या विद्यार्थ्यांमध्ये आणि ह्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं विज्ञान बॅकग्राऊंड असेल, सायन्स बॅकग्राऊंड किंवा मॅथमॅटिक्स त्यांच्या ग्रॅज्युएशनला अथवा पोस्ट ग्रॅज्युएशनला असेल, अशा विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स मिळालेले आहेत. जे विद्यार्थी डी एड करत असताना किंवा त्यांचं ग्रॅज्युएशन किंवा शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर ज्यांनी बँकिंग परीक्षांची विशेषतः I B P S पॅटर्ननुसार ज्या परीक्षा घेतल्या जातात त्यांचा अभ्यास जर केलेला असेल विद्यार्थी मित्रांनो तर त्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा जास्त जाईल किंवा त्यांना जास्त मार्क्स असतील. परंतु इतर उमेदवारांच्या बाबतीमध्ये मात्र तसं घडणार नाही, त्यांचं सिलेक्शन कमी स्कोअरवरती सुद्धा होऊ शकतं. पुढे आपण बघूयात की ज्या विद्यार्थ्यांचं M S C B Ed झालेलं आहे किंवा B S C B Ed झालेलं आहे, ठीक आहे, आणि ज्यांचा सेकंड पेपर पास आहे, तर अशा विद्यार्थ्यांना सहावी ते दहावीपर्यंत संधी मिळेल B S C B Ed झालेल्या विद्यार्थ्यांना आणि ज्यांचा सेकंड पेपर पास आहे. आणि M S C B Ed झालेले ज्यांचा सेकंड पेपर पास आहे तर त्यांना सहावीपासून बारावीपर्यंत संधी मिळेल. ठीक आहे. आता बघा, हे जे विद्यार्थी ज्यांना जास्त मार्क्स आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये M S C B Ed झालेले विद्यार्थी खूप आहेत. ठीक आहे. आता त्यांना कुठे संधी मिळू शकते एस सी कॅटेगरीमध्ये, तर ज्युनियर कॉलेजेसला संधी मिळू शकते.
नववी दहावीला संधी मिळू शकते. त्यामुळं हे जर विद्यार्थी ज्यांना जास्त मार्क आहेत, हे विद्यार्थी जर समजा ज्युनियर कॉलेजला शिफ्ट झाले तर त्या ठिकाणी त्यांची जी कॉम्पिटिशन सहावी ते आठवीसाठी असेल किंवा सहावी ते दहावीसाठी असेल तर ती मात्र कमी होऊन जाईल विदाऊट इंटरव्ह्यूसाठी. विथ इंटरव्ह्यूमध्ये तर हा कट ऑफ मी तुम्हाला सांगेल आणि तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही, हा शंभरच्या खाली एस सी कॅटेगरीसाठी जाणार म्हणजे जाणार. ठीक आहे, ते कशा पद्धतीनं जाईल ते आपण पुढे टप्प्याटप्प्याने समजून घेऊ. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की डी एडचा कट ऑफ हा साधारणतः एकशे वीस एकशे शंभर ते एकशे तीसमध्ये जरी तुम्हाला मार्क असतील तरीसुद्धा ते सेफ आहेत. बी एस सी बी एड साधी साधारणतः एकशे वीस प्लस ज्यांचे मार्क्स आहेत असे विद्यार्थी सेफमध्ये आहेत, कारण की त्यांच्या विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आहे. ठीक आहे, एम ए बी एडवाल्यांचं ज्या विद्यार्थ्यांचं दोन विषयामध्ये एम एड झालेलं असेल, समजा राज्यशास्त्र आणि समजा इंग्लिश किंवा मराठी इंग्लिश किंवा राज्यशास्त्र अर्थशास्त्र, काही काही विद्यार्थ्यांचं दोन ते तीन विषयामध्ये पी जी झालेलं असेल, तर ज्या विद्यार्थ्यांचे दोन ते तीन विषयांमध्ये पी जी झालेलं असेल, ठीक आहे, पी जी ही किती विषयामध्ये, दोन अथवा तीन विषयामध्ये, तर अशा विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा शंभरपेक्षा खाली येऊ शकतो. ठीक आहे, शंभरपेक्षा जरी कमी गुण असतील त्यांना तरीही त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. शंभरपेक्षा कमी जरी गुण असले तरीही त्यांचं सिलेक्शन होईल. ठीक आहे, आता पुढचा आपण फॅक्टर बघू. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना समांतर आरक्षणाचा फायदा होतो, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना समांतर आरक्षणाचा फायदा होऊ शकतो, उदाहरणार्थ कोणते, तर अंशकालीन. ठीक आहे, त्याच्यानंतर कोण, तर एक्स आर्मी मॅन, त्याच्यानंतर स्पोर्ट्स, ऑर्फन, आणखी कोण, दोन असतात बरोबर, एक म्हणजे भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त. ठीक आहे, आणखीन एक कॅटेगरी ती म्हणजे महिलांची. ठीक आहे, आणखीन एक राहिलं याच्यामध्ये स्पोर्ट्स, अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, एक कुठले तरी राहिली याच्यामध्ये. ठीक आहे, ती आणि एक महिलांचा प्रवर्ग समजा ह्या, हा खेळाडू पण झालं. ठीक आहे, कुठलं तरी एक राहिलं याच्यामध्ये, एक दोन तीन चार पाच चार आणि तीन सात, बरोबर आहे, ओके, पूर्ण झाले. ठीक आहे, आता ह्या समांतर आरक्षणाचा फायदा घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यापैकी जर समजा एखाद्या विद्यार्थ्याकडे स्पोर्ट्स कॅटेगरीचं प्रमाणपत्र असेल आणि त्यांचं शिक्षण एम ए बी एड झालेलं असेल आणि त्या विषयाचे विद्यार्थी कमी असतील तर त्यांचा कट ऑफ हा शंभरपेक्षा सुद्धा कमी जाऊ शकतो. सेम थिंग ऑर्फनचा तो प्रचंड कमी येईल, कारण की ते विद्यार्थीच खूप कमी असतात. महिला आरक्षणामध्ये जे कट ऑफ आहे तो शंभरपेक्षा वर राहील. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि ex army man, ex army मॅनचा cut off हा कधी कधी तर शंभरच्याही खाली जातो, सत्तरच्याही खाली जातो, ऐंशीच्याही खाली जातो.
मागच्या वेळेला तर त्यांच्या जागाच भरल्या गेल्या नाहीत, कारण की ते विद्यार्थीच नव्हते. ठीक आहे, तर ज्याच्यामुळे एक्स आर्मी मन असतील तर तुमचा स्कोअर कितीही कमी असला तरीसुद्धा तुमचे लागण्याचे दाट चान्सेस आहेत, खूप जास्त चान्सेस आहेत. ठीक आहे, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांचा जो कट ऑफ आहे तो नव्वद ऐंशीपर्यंत सुद्धा खाली येऊ शकतो. अशा पद्धतीने हे समांतर आरक्षणाचा फॅक्टर आपण समजून घेतलेला आहे. आता नेमकं काय होतं विद्यार्थी मित्रांनो, जागा किती येतात त्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. मला असं वाटतं की दहा हजार प्लस जागा यायला हव्यात. आता तो जो संच मान्यतेचा एक प्रश्न जो सध्या न्यायालयामध्ये आहे तो जर निकाली लागला तरीसुद्धा विद्यार्थ्यांची संख्याही वाढू शकते. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा शिक्षक भरतीवरती काही परिणाम होईल का असंही अनेक विद्यार्थ्यांना वाटतं, परंतु ते मुळात तसं काहीच होणार नाही. ठीक आहे, ते अकरा महिन्याचं प्रशिक्षण होतं, ते विद्यार्थी रोजगार मागत आहेत, तर त्यांच्या मागण्यांचा आपल्या शिक्षक भरतीवरती तीळ मात्र एक पर्सेंट नाही तर शून्य पॉईंट शून्य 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 एक टक्केसुद्धा परिणाम होणार नाही. काही यूट्यूब चॅनल्सवाल्यांनी मात्र ह्या परि म्हणजे प्रशिक्षण योजनेसंदर्भामध्ये जे अभियोग्यताधारक आहेत त्यांच्या मनामध्ये खूप मोठा संभ्रम निर्माण केलेला आहे असं मला विद्यार्थ्यांनी वेळोवेळी केलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतं. मी स्वतः शिक्षक भरतीचा एक अभियोग्यताधारक होतो. माझं सिलेक्शन जिल्हा परिषदेला आणि तीन संस्थांना झालं. हे मला आवर्जून याच्यासाठीच नमूद करून सांगावं लागतं, कारण की जे विद्यार्थी कधीच कुठं लागलेच नाही त्यांचे मी हजारो व्हिडिओ यूट्यूबला शिक्षक भरतीविषयी पाहतो. ऑथेंटिसिटी असली पाहिजे एखादी माहिती देत असताना. मी सुद्धा जी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती जर तुम्हाला बरी वाटली, खरी वाटली तरच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत चला, नाहीतर सरळ सरळ यूट्यूबला काय करायचं, तिथं एक ऑप्शन असतं not interested किंवा रिपोर्ट करण्याचं, तर ती तुम्ही रिपोर्टसुद्धा करू शकता की बा मी मिसइन्फॉर्मेशन देत आहेत किंवा चुकीची माहिती देत आहेत. बघा, यूट्यूबवरनं पैसे कमवणं हा एक निश्चितच हेतू असतो, प्रत्येकाचाच असतो. जगामध्ये असा कोण आहे की ज्याला स्वार्थ नाही आहे, परंतु ते करत असताना यूट्यूबला किंवा मी जरी असेल तरीसुद्धा मी जर चुकीची माहिती देत असेल तर माझा व्हिडिओ नाकारण्याचा, त्याला रिपोर्ट करण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे. कमेंट तुम्ही जे असतात ते लिहू शकतात, परंतु कमेंट लिहित असताना आपण शिक्षक आहोत किंवा भावी शिक्षक होणार आहोत या दृष्टिकोनातूनच कमेंट लिहावी, अन्यथा खूप घाणेरड्या भाषेमध्ये सुद्धा लि कमेंट लिहिणारे काही अभियोग्यताधारक आहेत. आपल्याला त्यांच्याबद्दल काही तक्रार नाही आहे, ते लिहू शकतात. बाकी तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील शिक्षक भरतीच्या संबंधानं तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये बिलकुल पडू नका, त्याची आपल्याला आवश्यकता नाही. खूप खूप धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.